का फक्त ते करता म्हणून आपण करतो? तर ही बावन्नी आपल्या ठाण्याचे सुग शेवडे काका म्हणून यांचं सोयगावला 2 वेळा आगमन झालं, त्यांच्या वाणीतून निघालेलं हे महाराजांचं शिक्कामोर्तब झालेलं स्तोत्र आहे. ते कसं, तर आजपासून लगभग 35 वर्षापूर्वी म्हणजे 1990ला शेवडे काका गजानन महाराजांच्या मंदिरात गेले. मंदिरात गेल्याच्या नंतर महाराजांचं दर्शन घेतलं आणि परिक्रमा मारल्यानंतर ज्यावेळेला समोरच्या तिथे जे पायरीच्या जवळ जे स्टूल आहे त्या बेंचवर बसले आणि जवळ तिथे एक पेपर होता. पेपर वाचता वाचता पेपरच्या ऐवजी त्यांना जय जय सद्गुरू गजानना असं काय होतंय बुवा? काय होतंय? तर ठीक आहे, त्यांनी आपलं पेन काढला आणि लिहायला सुरुवात केली. तर पूर्ण ही 52 कडव्यांची ही बावन्नी म्हणून बावन्नी आहे, हिला 52 कडवे आपण पुस्तकात घेतो. तर ही बावन्नीचा जन्म त्या दिवशी तिथे महाराजांच्या प्रांगणामध्ये तिथे झाला. आता त्यांनी ते केल्यानंतर याचं काय करावं म्हणून पुन्हा दर्शनाला गेले. जिथे आपण पैसे टाकतो तिथे तो पेपर ज्यावेळेला पैशाची मोजमाप होते त्यावेळेला तो कागद आपल्या भाऊसाहेब शिवशंकर पाटील जे अध्यक्ष आहे आपल्या गजानन महाराजांचे होते, आता ब्रह्मभूत झाले, त्यांनी ते पाहिलं, खूप त्यांना प्रभाव वाटला आणि त्यांनी ह्या बाबांनीला आपल्या गजानन विजय ग्रंथामध्ये कायमचं याच्यामध्ये केलं. तर सुगत शेवडे काका अतिशय थोर भागवतकार आहेत, शिवाजी महाराजांवर अतिशय उत्कृष्ट बोलणारे, संभाजी महाराज त्यांचा आत्मा आहे. अशा या विद्वत महान भागवताचार्याच्या याच्याकडून ही बाबांनी महाराजांच्या प्रांगणात निर्माण झालेलं हे स्तोत्र आहे. आणि त्यानंतर ही बरेच वर्ष लुप्त राहिली. ते फक्त त्यांच्या स्वतःपुरते म्हणत होते. परंतु एक वेळा ते भगवंत बार्शी, सोलापूरजवळ भगवंताची बार्शी आहे, जसं आपलं त्रिविक्रम आहे त्याच प्रकारची मूर्ती भगवंत बार्शीला भगवंताची आहे. तिथे त्यांचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला हे गेले. सकाळी स्नान करत असताना अचानक त्यांच्या तोंडातून त्या बावन्नीचे स्वर निघायला सुरुवात झाली. तर ते शेजारी एका गजानन भक्ताने ऐकलं की मग आल्याच्या नंतर, बाहेर आल्याच्या नंतर बाजून त्यांना विचारलं की बाबा तुम्ही काय म्हणत होते? तर म्हणे बुवा ही महाराजांची बावन्नी आहे. तर म्हणे तुम्ही आम्हाला लिहून देणार का? तर म्हणे मग घ्या, मला अत्यंत काही असं नाही, मी मागतो म्हणतो. त्या सद्ग्रस्ताने ती बावन्नी तिथे लिहून काढली, तिची प्रिंट मारली. पहिली प्रिंट ही भगवंत बार्शीला दिली, भगवंताला तिथे सादर केली. आणि त्यानंतर ही बावन्नी जसं रूढ झाली तर आज बावन्नीचे करोडोमध्ये म्हणजे भक्त आहेत की ज्यांची मुखोद्गत आहे, ज्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये म्हटल्या जाते, संध्याकाळच्या नित्य पाठात आहेत. आणि बऱ्याच आपल्यासारखी मंडळं त्याला दर गुरुवारी रविवारी अशा प्रकारचं आजच्या तारखेमध्ये हे बावन्नीचं स्तोत्र आहे. फक्त मग म्हणतो असं नाही, तर याला महाराजांचं शिक्कामोर्तब झालेलं आहे हे मला सांगायचं होतं. तर अशा या बावन्नीचा मला आमचे राजू शेठना अचानक हे केल्यामुळे म्हटलं बा ही बऱ्याच लोकांना माहिती नसतं किंवा हे काय आहे, फक्त चला बावन्नीला, तुम्ही जाता म्हणून मी जातो, तर तसं नाही आहे. हे महाराजांचं स्तोत्र आहे. या बावनचाच का केला तर वर्षाला 52 हप्ते, तर 52 हप्त्याचं एक एक याचं हे तर पूर्ण वर्षाचं श्रेय एक बावन्नी वाचल्यात आहे. जर महाराज तुमच्या पदरामध्ये 52 हप्त्याचं पूर्ण श्रेय फक्त एक बावन्नीमध्ये देतात, म्हणून हा आपल्या सोयगाव परिवारांनी बावन्नीचा क्रम झाला. महाराजांच्या कृपेनं महाराष्ट्रभर आम्ही लोक जाऊन आलो. महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही जाऊन आलो, हैदराबादपर्यंत आम्ही जाऊन आलो. त्यानंतर मग संभाजीनगर, जालना, नाशिक, प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी आम्ही या स्वखर्चाने गेलो, स्वखर्चाने आलो. कोणालाही 10 रुपये महाराजांच्या कृपेनं आजच्या घडीपर्यंत आपण मागितलेले नाही. तरी महाराजांनी तुम्हा सर्वांच्या साक्षीनं ही बावन्नी पुन्हा रूढ हो ही महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करून माझे दोन शब्द. बोल गजानन महाराज.